KartikMaas महात्म्य अध्याय 18वा. नारद म्हणाले, राजा, त्या पेरलेल्या बीजांपासून तीन वनस्पती आवळी, मालती व तुळसी अशा उत्पन्न झाल्या. सावित्रीपासून आवळी, लक्ष्मीपासून मालती व पार्वतीपासून तुलसी तम, सत्व व रज या गुणांनी युक्त अशा उत्पन्न झाल्या. वृंदेच्या लावण्यातिशयाने विभ्रम झालेला विष्णू या स्त्रीरूपी तीन वनस्पती पाहून उठून बसले व कामासक्त अंतःकरणाने त्यांची याचना केली. तेव्हा विष्णूकडे तुळसी व आवळी प्रीतीने पाहू लागल्या. पूर्वी लक्ष्मीने जे बीज दिले ते ईर्ष्येने अर्पण केले होते. त्यापासून उत्पन्न झालेली स्त्री मालती ईर्ष्यायुक्त झाली. म्हणून ती निंदित वरवरी असे नाव पावली. आवळी व तुळशीवर विष्णूची प्रीती असल्याने त्या सदा भगवंताला आनंद देणाऱ्या प्रिय झाल्या. तेव्हापासून विष्णू वृंदेचे दुःख विसरले व त्या दोघींसह आनंदाने वैकुंठास गेले. तेव्हा सर्व देवांनी त्यांना नमस्कार केला. याचकरिता कार्तिकोद्यापनाचे वेळी तुळशीच्या खाली विष्णूची पूजा सांगितली. तुळशीच्या मुळाजवळ केलेली पूजा विष्णूला प्रियकर आहे. हे राजा, ज्यांच्या घरी तुळशीची बाग आहे त्यांचे घर तीर्थाप्रमाणे पवित्र आहे. तेथे यमदूत येत नाहीत. तुळशीची बाग सर्व पाप नाहीसे करणारी आहे. सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. जे नरश्रेष्ठ तुळशी लावतात त्यांना यमाचे दर्शन होणार नाही. नर्मदेचे दर्शन, गंगेचे स्नान, तुळशीचा स्पर्श ही तिन्ही सारखी पुण्यकारक आहेत. तुळशीचे रोप लावणे, त्यांचे रक्षण करणे, त्यांना पाणी घालणे, तिचे दर्शन घेणे व तिला स्पर्श करणे यांपासून वाणी, मन व शरीर यांजकडून घडलेली सर्व पापे तुळशी नाहीशी करते. तुलसी मंजिरीने जो विष्णू व शंकर यांची पूजा करतो तो कधीही पुन्हा जन्मास येत नाही, मोक्षास जातो, यात संशय नाही. पुष्कर आदी करून सर्व तीर्थे, गंगादिक सर्व नद्या व वासुदेवादिक सर्व देव हे तुलसी वनामध्ये राहतात. तुळशीची मंजिरी घेऊन जर कोणी प्राण सोडील तर तो शेकडो पापांनी युक्त असला तरी यम त्याजकडे पाहण्यास देखील समर्थ होत नाहीत. तो विष्णूच्या जवळ सायुज्यतेला जाईल. राजा, हे अगदी खरे आहे. जो तुळशी काष्ठाचे चंदन धारण करतो त्याने पाप केले तरी त्याच्या देहाला शिवणार नाही. तुळशीच्या झाडाची सावली जेथे जेथे असेल तेथे श्राद्ध करावे, म्हणजे पितरांना दिलेले अक्षय होते. आवळीच्या झाडाखाली जो पिंडदान करील त्याचे जे पितर नरकात असतील ते मुक्तीला जातील. राजा, जो मस्तकावर, हातात, मुखात व शरीरावर आवळे धारण करील तो विष्णूसारखा जाणावा. आवळा, तुळशी व द्वारकेतील माती, गोपीचंदन ही ज्यांच्या देहावर आहेत तो नेहमी जीवनमुक्त समजावा. आवळे व तुळशीपत्र याने मिश्रित पाण्याने जो स्नान करील त्याला गंगास्नानाचे फळ सांगितले आहे. जो मनुष्य आवळीचे पाने व फळे देवांची पूजा करील त्याला सोने, रत्ने, मोती यांनी पूजा केल्याचे फळ मिळते. सर्व तीर्थे, ऋषी, देव, यज्ञ हे सर्व कार्तिक मासी तुळा राशीत सूर्य असता आवळीमध्ये सर्व काळ असतात. कार्तिक महिन्यात द्वादशीला तुळशीचे किंवा आवळीचे पान जो तोडील तो निंद्य अशा नरकास जाईल. कार्तिक महिन्यात जो आवळीचे छायेखाली भोजन करील त्याचे एक वर्षापर्यंतचे अन्नसंसर्गाचे पातक जाईल. जो कार्तिक मासी आवळीचे मुळापाशी विष्णूची पूजा करील त्याला सर्व क्षेत्रात विष्णूची पूजा केल्याचे पुण्य मिळेल. जसे विष्णूचे महात्म्य वर्णन करण्यास ब्रह्मदेव समर्थ नाही, तसे आवळी व तुळशी यांचे महात्म्यही वर्णन करण्यास तो समर्थ नाही.
जो मनुष्य आवळी व तुळशी यांच्या उत्पत्तीचे कारण ऐकेल व दुसऱ्याला ऐकवील त्याची सर्व पापे नाहीशी होऊन उत्तम विमानात पूर्वजांसह बसून स्वर्गास जातो. इति श्री पद्मपुराणे कार्तिकमाहात्म्ये धात्री तुलसी माहात्म्य अष्टादशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.